साखर उद्योगातील अडचणींमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. अशा परिस्थितीत Kolhapur आतील बिद्री साखर कारखान्याचं कामकाज म्हणजे आशेचा किरण आहे. या कारखान्यानं राज्यासह देशाच्या साखर उद्योगाला दिशा देण्याचं काम केलंय, असे गौरवोद्गार खासदार शरद पवार यांनी काढले. पुण्यात झालेल्या एका कार्यक्रमात बिद्री साखर कारखान्याला देशपातळीवरील सहवीस प्रकल्पाचा विशेष पुरस्कार देण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. बिद्रीतील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याला को जनरेशन असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या वतीनं देशपातळीवरील विशेष पुरस्कार मिळालाय. पुण्यातील कार्यक्रमात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते बिद्रीचे अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील यांच्यासह संचालक मंडळानं हा पुरस्कार स्वीकारला. त्यावेळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, संजय खताळ, जयप्रकाश दांडेगावकर उपस्थित होते. पुरस्कार स्वीकारल्यानंतर अध्यक्ष के पी पाटील यांनी हा पुरस्कार सभासदांना अर्पण करत असल्याचं सांगितलं. बिद्री कारखान्यानं साखर कारखानदारीतील नवनवीन बदल आत्मसात करून सभासदांचा विश्वास सार्थ ठरवलाय, असं के पी पाटील यांनी सांगितलं. यावेळी कारखान्याचे संचालक सुनीलराज सूर्यवंशी, धनाजीराव देसाई, सत्यजित जाधव, राहुल देसाई, के ना पाटील, मधुकर देसाई, पंडित केणे, राजेंद्र पाटील, रंगराव पाटील, फतेसिंग भोसले, संभाजीराव पाटील, राजेंद्र भाटले, रवींद्र पाटील, फिरोज खान पाटील, रणजित मुडक शिवाले उपस्थित होते.